हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आमच्या आईचं सकाळी सकाळी चालू आहे आज देवपूजा करायसाठी फुलं तोडणं. बाहेरचेच झाले, संपले. असे लावून ठेवते झाडं तिकडे.
करतातच ना हो तिला.
आणि मी घेतो आता चहा. मला घेणं राहिला फक्त चहा. तर तुम्ही म्हणसान आता की आज चहाच आहे डायरेक्ट, आज स्वयंपाक नाही का? तर आज स्वयंपाक नाही, कारण की आज आमच्या वावरात आहे भंडारा. एक वर्ष झाले आमच्या बोरले, म्हणजे बोर मारून पाणी लागलं मस्त, पण त्याचं पाणी मोकळं नाही केलं अजून. पाणी मोकळं करायसाठी करायचं असते भंडारा. तर पेलंही नाही अजून कोणी पाणी, म्हणजे पाणी राखत असतात ते. तर आज काढला कामात काम भंडारा करायचं वावरात. सगळी तयारी झाली आणि म्या ठेवला मस्त चहा. आता चहा घेतला आणि तयारी केली की निघले वावरात. आणि सगळं दादानं भरणं लावलं आठवणी आठवणीनं. उभं टाका उभं. झालं, काही खरं नाही वाटतं बाबा. अशी घडी मारा आणि त्याले खालूनच पहिले आणि त्यात तो डब्बा ठेवा आणि मग चुंबडं वर घ्या.
आणि डबा टाका म्हणा, मग तुला वर वजन करा.
तसंच टाकलं बाई ना, आता लोटू राहिले. गेला. हे टोपलं बी घ्या, त्यात वांगे बिंगे धुयाले होते सगळं आणि पिठाई चुरायले होते. आठवणी आठवणीनं घ्या सगळं, काहीच नाही राहिलं पाहिजे घरी. अरे ठेचतीन बा, त्यात टाकले तर थैलीत घ्या ना आपल्या संग. पण ते तसेच टाकले ना तुम्ही. चला मग मी बी पसारा आवरून घेतो. माया माये कामं लय असतात चहा पाण्याचे, खाया पियाचे, कारण की मले काही उपाशी राहायला जात नाही, रोगी व्हायलो. आणि म्या केली मस्त मॅगी आता. आणि बाकी भंडाऱ्याची तयारी तर सगळी हो राहिली दादाच्या हातानं आज. आणि मॅडमच्या अजून डोसक्यालेच कपडा आहे बांधेल.
आता काढले त्यातले हो काढले.
ते कोरपून राहिलं.
मला कोरपून नाही राहिलं ते झालं. आता मी फक्त पाहू राहिली डबा. डबा मला काही दिसून नाही राहिला. आणि वरण घेतलं घरूनच शिजून, वरणही शिजलं मस्त. पण या बायाचं ध्यान नाही राहिलं हळद टाकायची. दादा टाकू राहिले वरून हळद. तसं वावरातही गरम होते म्हणा ते, कारण की थंड वरण कोणी काही खात नाही. हे झाली सगळी आता भंडाऱ्यावर जायची तयारी. झाली सगळी तयारी. आज तर बकऱ्या गेल्या, आई गेली, बंधू गेले आणि मीच राहिली आज मांग. मी बी निघले आता. सगळं शेण पाणी राहिलं तर हे एवढं झाडून घेतो आणि निघतो वावरात. नाही तर मग संध्याकाळ सारं असंच पडते. आज आई लवकर वावरात गेली तर आईचे कामं मला करणं पडलं. गा काढून घेतलं झाडून चकाचक, म्हणजे संध्याकाळचं टेन्शन नाही मग. आणि हे आमचे लंगडू महाराज गट्टू घरीच असतात आणि आम्ही सगळे वावरात. आमच्या गट्टूले पायात जा.
हो हो.
आणि हे आमचे लंगडे बाप्पू बी घरीच असतात.
हो, लंगडे बापूस झाले म्हणा आपल्या आता बसून आता.
<laughs> सोबती सोबतीच झाले हे एकमेकाले.
बरी आहे का?
हे इकडून गट्टू आणि बाप्पू इकडून. चला मग पोचलो वावरात. आई तर सकाळीच आली आणि पायलनं बनवली चूल. आ हा हा हसू राहिली मस्त.
हो माहिती तेव्हा तर बघून ठेवते, उतरते त्याच्याहून.
नाही पाहते न ते मोजमाप बसते का नाही.
हा.
आणि आज तर निंबाखाली सगळं झाडून झुडून ओके आहे बापा.
युवा कुठे ठेवला बाई?
आणि सगळा पसारा ठेवला इकडे तिकडे. आज मस्त गमू राहिलं असं निंबाखाली.
कर पाच किलोचे.
कोणाला सांगता भाऊन काय कसं आहे आपलं इथं हाय कमी येणार लोक तर भयान आहे.
हा का
हा
मिलिंद मामा म्हणे मला काय रोड घेऊन आमच्या.
नाही झालं मग तडी शाहीरन तो होता नाही रोडग्यात तिकडे म्हटलं जायला जो नाही म्हणे गळा जमत नाही.
हा हा.
मी फार चांगलं जमत नाही तर शाहीर मग काय आम्हाला मी तुम्हाला आमंत्रण नाही ना, आणि त्याला आमंत्रण नाही. मग येईन ए मला माहिती म्हटलं हा इतकं दूर येत नाही म्हणजे आमंत्रण असते.
आणि आला आयुष्यमान रोडगे खायले ओ my ओ पायल.
दादा कुठे दिले का भिडू?
दादाला इकडे बोलावं असतं ना.
आणि आईनं काढलं आता सगळं सामान.
चक्कर वाली म्हणतात ते.
दादा
ते काय सांडलं बाई मिरची पावडर
झाकण उघडलं वाटते मिरची पावडरच्या डब्याचं.
दाखल.
कस काय उघडलं लावलं नशीन पीठ.
लावलं होतं व.
आणि चालू झाली आता रोडगे बनवायची तयारी. रोडगे फक्त आमच्याच पुरते आहेत हे एवढे जण.
हे गज मावतात ना दादा. हा. खाली करील आहे ना, खोल केली खोल.
फोन केली ती थोडीशी कशी तो कोण बस तुमच्या आजचा तो बस तिकडं.
तो बस ते.
त्याला हे दाबा लागते बघा.
गाडी बार फार ना आपल्याला एवढं.
तीन गोटे घ्या आणि तीन गोटे ठेवा असे.
हा गंज बसला या गंजाच्या मापाची केली बा मी.
गोटे आहे परिंदा थांब. हे आहे ना आता.
हा.
लायनागंज काच्यात ठेवशील.
हे आहे ना.
आणि चालू आहे चूल बनवायची तयारी. माय पायाला अशी कशी चूल केली हो माय.
हे बसते ना परिंदा असं.
पुढेच घ्यायला लागते ते पुढे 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 इकडेच घेत असतात राड, इथलं मागं ठेवत असतं का जाव लागला पाहिजे घेत असं.
इकडं हे बसलं ना. हं?
हम्म. त्यात आपल्याला भातच टाका लागते दादा.
भातच टाका लागली, बाकी तर काही नाही तिथं.
जमते.
हा कलंडलं नाही पाहिजे.
थोडसा तिकडं
वावरात आल्यावर चालू आहे चूल बनवणं चालू.
जमलं जमलं
हे बा परिंदा.
जमली जमली चूल आता.
कम्प्लीट जमलं, काहीच काम नाही. ते बोर चालू करून काही नाही काही या चालू कर भरू ते कॅन भरू काही हात धुयासाठी दोन फोन धुते
हा ना बघू ना.
दोन डाले आहेत ना आपल्याजवळ का ते डाल तुला पाहिजे रे.
ते धर राहीन थोडसा.
ते लाला कुटार बटन ते टाकून देतो ना तिकडे.
आणि रोडगे होय लोक आम्हाला काही धीर नाही. पायलले न मले पायल भेटली आज मले मैत्रीण मस्त छोटीशी मस्त आहे. आणि पायल मी खाऊन घेतो आता मॅगी. हे जे मॅगी घरूनच करून आणली होती, थोडीशी मॅगी खाऊन घेतो मग पोटाले आधार राहते जरासा. आणि इकडे रोडगे करायची तयारी तर एकदम जोरात चालू आहे. आईचे कापणं चालू आहेत कांदे, वांगे, टमाटे. टमाटे नाही आणले का?
आणले टमाटे पालक पालक आणले.
आणि सोनू काका भरू राहिले पाणी. आणि दादाचं चालू आहे रोडग्याचं करणं, काय म्हणतात जगरं. आणि दादाचं चालू आहे रोडग्याचं जगरं करणं. खाऊ राहिली मॅगी.
ताडपत्री म्हणजे थोडसा
आणि आयुष्यमानले म्हटलं मॅगी खाय, तर आयुष्यमान
तळव आहे ना, तळव घ्या ना तो
कुठे तळ.
काही मॅगी खात नाही आहे की नाही?
बनलीतच आहे.
आता पडलं भाऊ पिठात पाणी, चालू आहे पीठ चूरणं आणि वांगे कापणं. आणि आई काय करू राहिली पूजेसाठी दिवा. सगळं ओके झालं आता दाखवतो तुम्हाला. चुलई मांडून ओके हाय. आणि रोडगे करायला गौरे काय म्हण रोडगे करायला जगरं बी ओके आहे, पेटवण बिटवण टाकून. फक्त आता रोडगे करायची देर आहे. आणि रोडग्याचं पीठ चूरणं चालू आहे इकडे.
माय बावलो हाय वो ड्रेसले मस्त.
असंच करतात आता रोडगे बिडगे सगळं. आणि म्या घातला आता ड्युटीचा म्या घातला आता ड्युटीचा ड्रेस. आणि निबाखाली चालू आहेत मस्त रोडगे आता. आणि रोडगे व्हाय लोक आम्ही करतो, आम्ही येतो आता कापूस तिघी जणी.
कोणच नाही पाहिलं ना, खरा आहे का गोळा?
कॅनवली करून घेतो पाण्यानं, म्हणजे पाणी थंड राहते. मग हा रोजचाच कार्यक्रम आहे. आणि इकडे चालू आहोत मस्त रोडगे आणि आम्ही चाललो आता कापूस वेचाले. बाय पायल.
तर लोक सांगत गोळा आहे याच बोरायसारखं.
आणि डायरेक्ट येऊ आता निंबाखाली रोडगेच खायले. बनवणं चालू आहे आता इकडे आणि आम्ही असतो आता कापूस. मी तर सगळेच मागून येतो कापूस वेचाले. ह्या दोघी जणी लागल्या बी कापूस वेचाले. पराठी पा किती फुटेल आहे. आणि माय वटीचं फळक बाबा, हे राहिलं मावटीचं फळक, कालच्या भुसाचं आहे.
नाही ना बाई व, भुसाचं दुसरं आहे ना बाई व, कापसाचं आहे ना ते.
म्या पाहिलं होतं ना बाई हे तर ती
आहे ना, तर ठिकाणी पडेल ताडपत्री खाली.
हो का. चला मग घेतो कापूस वेचून आणि तिकडे होतात रोडगे दुपारच्या जेवणासाठी. थोडासा नाश्ता केला, मॅगी खाऊन घेतली आणि आता रोडगे व्हायला घेतो कापूस.